हे बघा, आतापर्यंत मीच सांगत होतो फक्त, पण हे बघा इथं काकू पण सांगायला तिला हळू हास हळू हास म्हणून.
हे बघा मी टाळू झाला बघ, लय जोरात हसायला लागल्या.
मी अहो मी सांगून सांगून दमलो तुम्ही सांग.
बाळ झोपलं ना, उठायला बघा, असं करायला. उठलंच बघा, हे बघा, हे बघा, उठलंच बघा बाळ.
हे बघा उठलं उठलं.
त्याच्या आवाजाने उठलं.
उठलं उठलं.
म्हणून हसत जाऊ नकोस तू जास्त जोरात. म्हणजे नमस्कार, कशा आयसा भरायसा? तर ठीक आहे. अं, आजचा व्हिडिओ म्हणजे सांगायचं म्हणजे स्पेशल काहीतरी आहे, कारण की आमच्या पलकचा वाढदिवस आहे. पण वाढदिवस अजून संध्याकाळी आहे, आता सकाळची वेळ आहे. आणि अं, विशेष म्हणजे आता काय काय तयारी चालू आहे, ते स्वातीने केक कसा बनवलेला आहे तिच्या पलकसाठी, अं, आणि आम्ही काय काय तयारी केली, जेवणाचं काय काय चाललंय, या सगळ्या गोष्टी ह्याच्यात येणार आहेत. तर आवर्जून बघा, खूप छान एन्जॉय करताल हा व्हिडिओ तुम्ही. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया.
तर पलकच्या बड्डेसाठी आपण केक शिजवून ठेवलेले आहेत, पाहू शकता दोन केक आहेत, छान असे शिजवून घेतलेले आहेत. बटरस्कॉच फ्लेवरचा करणार आहोत, तर नट्स घेतलेले आहेत बटरस्कॉचचे, सिरप घेतलेला आहे आणि डॉल केक बनवणार आहे म्हणून दोन डॉल घेतलेले आहेत. तर पाहूयात कोणती आवडेल ती आपण डॉल केक बनवणार आहोत. इथे जेल कलर आहेत आणि पाहू शकता मी इथे क्रीम बीट करून ठेवलेली आहे, व्हिप क्रीम. आणि इथे पायपिंग बॅगा घेतलेल्या आहेत, नोझल घेतलेले आहेत, पाहू शकता स्टार नोझल, हे छोटं स्टार नोझल. तर चला बनवायला सुरुवात करूयात. स्पेसर सुद्धा घेतलेला आहे आपण, तर स्पेसर आपण मध्ये लावणार आहोत. तर पाहू शकता आमच्या पलकचे इथे फोटो लावलेले आहेत स्पेसरमध्ये. तर केक बनवल्यानंतर खूपच छान दिसणार आहे. इथे बेस घेतलेला आहे, तर मी केक कट करून घेतलेला आहे. लेअर पाहू शकता, मस्त असा मऊ छान शिजलेला आहे केक. आता याला आपण शुगर सिरप करून घे. पिंक कलर चालू आहे स्पेसर सेटिंग करायचं.
तर हे बटरस्कॉच सिरप, त्यानंतर क्रश, यानंतर परत केक. केकला क्रीम करून झालेली आहे लावून. तर यावर आता आपण रोज काढूयात. तर असे पूर्ण आपण रोज लावून घेणार आहोत. छान वाटतं का ना?
हम्म. ह्याला पण काढणार आहे, ह्याला पण काढणार आहे यावर.
ह्याला नाही काढणार, आता झालं ह्याचं खालचं.
यावर काढलं असतं तर ते दिसून आलं नसतं.
कशावर? हे ह्याचं जरा हे होतंय ना पाणी त्याच्यात मुरतंय.
तर आता आम्ही चाललेलो आहे. पलकचा आज बड्डे पण आहे, तर त्याच्यासाठी मटण आणायला चाललेलो आहे आम्ही, मी आणि पप्पा.
तर पलकचा आज वाढदिवस आहे आणि त्यासाठी स्वातीनी खूप छान असा केक बनवलेला आहे डॉलचा. तर ते तुम्हाला उद्याच्या व्लॉगमध्ये नक्कीच बघायला भेटेल. तसंच आम्ही आता चाललो आहे पलकच्या वाढदिवसानंतर जे जेवणाचं नियोजन आहे त्यासाठी व्हेज नॉनव्हेज गोष्टी आहेत, म्हणजे जेवण आहेत. तर नॉनव्हेजसाठी जे मटण लागणार आहे तर त्यासाठी आता आम्ही चाललो आहोत मटण घ्यायला. तर त्यानंतर अजून पण बऱ्याचशा तयारी आहेत, त्या आपल्याला बघायला भेटतीलच उद्याच्या व्लॉगमध्ये. तर चला पहिला मटण घेऊन येऊया. तिथं माझा लहान भाऊ प्रतीक वाट बघतोय. तर पुढं मटण घेताना आपण पुढं बघूया. तर बघा आता इथं मटण घ्यायची तयारी चालू आहे आमची. इथं मटण घेत आहेत आणि ऑर्डर दिलेली आहे, त्याप्रमाणे जागू इथं बसलेला आहे आणि मटणाची ऑर्डर चालू आहे, कटिंग चालू आहे. आता कटिंग झाल्यावर आता बघू किती वेळ लागतो इथं.
हो मावशी, किचनचं कुठून आहे? इथूनच आहे ना किचनला? पुतणीच्या वाढदिवसाला मटण काय काय आणलंय मटण? आज सुट्टी नाही.
तर वाढदिवस आहे आमच्या पलकचा, नॉनव्हेज मटण टान टान. इथे बघा स्वयंपाकाची तयारी चालू आहे. सगळेजण स्वयंपाकाची तयारी चालू केलेली आहे. इथं सगळं साहित्य आणलेलं आहे, सगळं साहित्य आणून मांडलेलं आहे इथं. आता थोड्याच वेळात स्वयंपाकाला लागतील. इथे पहा आमच्या पलकच्या डेकोरेशनची तयारी चालू आहे. हे बघा आतापर्यंत मीच सांगत होतो फक्त, पण हे बघा इथं काकू पण सांगायला तिला हळू हास हळू हास म्हणून.
बघा मी टारग्याला बघ, लय जोरात हसायला लागल्या.
मी अहो मी सांगून सांगून दमलो तुम्ही सांग.
बाळ झोपल्या ना उठायला बघा, हसायला करायला. उठलंच बघा, हे बघा, हे बघा, उठलंच बघा बाळ.
अहो, उठलं
त्याच्या आवाजाने उठलं.
उठलं उठलं.
म्हणून हसत जाऊ नकोस तू जास्त जोरात. तर मंडळी, आता जवळजवळ वाजायला आलेले आहेत पावणे पाच. तर आज दिवसभरात जे काय काय झाले ते आपण या व्हिडिओमध्ये बघितलाच असतील आणि आपल्याला नक्की आवडलेलं पण असेल. तर आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा, कारण की अजून ह्याच्यानंतर आमच्या पलकचे दोन तीन व्हिडिओ येणार आहेत तिचा वाढदिवसाचे, तर ते पण मस्त आपण एन्जॉय करताल, कारण की जबरदस्त होणार आहेत ते पण व्हिडिओ. तर नक्की पहा, विसरू नका. तर आजचा पण व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर करून टाका. तर चला भेटूया नवीन व्हिडिओला नवीन दिवशी. जय शिवराया.